नमस्कार मंडळी, तर पाऊस पडत होता, काय बनवावं काय बनवावं हे प्रश्नच होता, त्याच्यामुळे बनावं म्हणलं चला आपण मस्त पनीरची अशी भुर्जी बनवावी. तर लगेच मी काय केली, कढई ठेवली, कढईमध्ये टाकलं तेल, तेलामध्ये आपण इकडे तोपर्यंत मी साहित्यही चिरून घेतलेलं होतं, टमॅटो घेतलेला होता, मिरची घेतलेली होती, कांदा घेतलेला होता आणि पनीरसुद्धा आपण खसं खसं असं खिसून पण घेतलेलं होतं. तर लगेच इकडं आपलं तेल गरम झालं, तेलामध्ये मी लगेच आता मोहरी आणि जिरे पण टाकली आहेत. जिरे टाकले की लगेच जिरे असे तड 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 उडत होते. लगेच त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकली, हिरवी मिरची टाकली, हिरवी मिरची हिरवी मिरची टाकली की हिरवी मिरची बी कशी अशी तड म्हणून उडते का नाही, तशी तड म्हणून उडली की लगेच त्याच्यामध्ये मी कांदा टाकला. कांदा टाकला की लगेच कांद्याला पण असं जरा मऊ होऊ दिलं, असं तळून तळून असं मऊ होऊ दिलं आणि त्याला लालसर रंग येऊ दिला आणि लगेच त्याच्यामध्ये आपलं लाल बुंद असं हे टमॅटो पण टाकलं. टमॅटोला सुद्धा आपण बारीक रंग येऊ दिला आणि त्याच्यामध्ये लगेच आपण आंबारीचा हा धने पावडर टाकला. साधारणतः मी एक चमचा टाकून घेतला. लगेच त्याच्यामध्ये गरम मसाला टाकला. गरम मसाला टाकला की मी त्याला एकदा परत एकदा परतवून घेतला आणि परतवून घेतले की त्याच्यामध्ये आपली घरगुती असलेली मी हळदसुद्धा टाकली आणि हळद टाकल्यानंतर मी थोडासा चाट मसाला टाकला. चाट मसाला टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये लगेच थोडासा किचन मसाला पण टाकला. हे सगळे मसाले एकत्र केले, त्यांना एकजीव घेतलं, सगळ्याला एकमेकाला भेटवून घेतलं आणि त्याच्यामध्ये लगेच पनीर टाकलं. खिसलेलं पनीर टाकलं. मग कसं असते, थोडंसं परातीला चिटकत आहे, चिटकून आपण माणसं गरीब म्हणून लगेच परातीचं चाटून पुसून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकलं. आणि त्याच्यामध्ये टाकलं की लगेच पकडीनं त्याला धरलं, इकडं तिकडं निसटून इकडं तिकडं भुर्जी पळून जाऊ नये म्हणून त्याला असं मस्त उलटण्याच्या सहाय्यानं असं गरागरा हलवून घेतलं, एकजीव करून घेतलं. सगळी म्हणजे कसं एकत्र फॅमिली केल्यासारखं ह्याला पण एकत्र सगळं मिळवून घेतलं. त्याच्यामध्ये आता आपण मस्त वरून पुन्हा किचन मसाला टाकणार आहोत, म्हणजे टेस्ट अशी एकदम जबरदस्त आणि खमंगच लागते. तर मी काय म्हणते, तुम्ही पण तुमच्या घरी करून पहा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा मित्रांनो कशी बनली.